मित्रांनो, मी आता हे तिसरं भजन तुम्हाला प्रस्तुत करतोय, तुमच्यासमोर ठेवतोय, तुम्हाला ऐकवतोय. राऊळ महाराजांच्या मठामध्ये सादर केलेलं तिसरं भजन, तिसरं भजन मंडळाने विचारांचा काहूर जो माजला आहे आपल्या डोक्यात, तो त्याचं भंजन करा, त्याचं भंजन करा, ते संपुष्टात आणा, एकाग्र व्हा, मेंदूला आराम द्या, मेंदूला आराम द्या, म्हणजे आपलं आयुष्य सुंदर, सुखमय, आनंददायी होईल. यालाच म्हणतात मेडिटेशन. मित्रांनो, ह्या भजनाचा आस्वाद घ्या, आनंद घ्या, श्रवण करा, बघा, ऐका.
जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय.
नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, मी आमराईत आहे. ही बघा, ही सगळी आंब्याची बाग आहे. ही बघा सृष्टी, हे पर्यावरण, हे शाबूत राहायला पाहिजे. आणि ह्यासाठी प्रत्येक माणसाचं आद्य कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे, कर्म आहे, हा त्याचा धर्म आहे की सृष्टीचं संवर्धन व्हावं, त्या सृष्टीचं संरक्षण व्हावं, प्रत्येक जीवजंतूचं संरक्षण करणं हे मनुष्य प्राण्याचं आद्य कर्तव्य आहे. मित्रांनो, मी आता हे तिसरं भजन तुम्हाला प्रस्तुत करतोय, तुमच्यासमोर ठेवतोय, तुम्हाला ऐकवतोय. राऊळ महाराजांच्या मठामध्ये सादर केलेलं तिसरं भजन, तिसरं भजन मंडळाने, भजन मंडळाचं नाव आहे श्री मूळ पुरुष धावडेश्वर भजन मंडळ, श्री मूळ पुरुष धावडेश्वर भजन मंडळ वेंगुर्ला हे तिसऱ्या भजन मंडळाचं नाव आहे. इथे जुगलबंदी होती आहे, स्पर्धा आहे आणि ह्या स्पर्धेमध्ये आपापल्या परीने, आपापल्या क्षमतेने, आपापल्या कुवतेने प्रत्येक भजन मंडळ आपलं भजन सादर करतोय आणि त्याचा आस्वाद आपण घेतोय. तुम्हीही घ्या आणि आपल्या विचारांचा काहूर जो डोक्यात मारलेला आहे, <clears throat> विचारांचा काहूर जो माजला आहे आपल्या डोक्यात, तो त्याचं भंजन करा, त्याचं भंजन करा, ते संपुष्टात आणा, एकाग्र व्हा, मेंदूला आराम द्या, मेंदूला आराम द्या, म्हणजे आपलं आयुष्य सुंदर, सुखमय, आनंददायी होईल. यालाच म्हणतात मेडिटेशन. मित्रांनो, ह्या भजनाचा आस्वाद घ्या, आनंद घ्या, श्रवण करा, बघा, ऐका.
पुण्यभूमी पवित्र ते नांदतो ज्ञानराजा सुपात्र तया कविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी. प्राण्यामध्ये गर्व धरू नको रे. प्राण्यामध्ये गर्व धरू नको रे. आई बाप गुरु यांना विसरू नको रे. आई बाप गुरु यांना विसरू नको रे. जरी तू गर्व धरिसी मनासी, तरी तू गर्व धरिसी मनासी, कळकी यमयातना होई. कळकी यमयातना होई. पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, धवलेश्वर महाराज की, होळकर महाराज की, पुरुष मंडळी की, परमपूज्य श्री राम महाराज की. जय जय राम. जय जय राम कृष्ण.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा सर्व सुखाच्या सर्व सुखाच्या बाप रखुमादेवी वर. तो विठ्ठल जय जय राम हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम हरे, जय जय राम. सुंदर ध्यान उभे बरी हार गळा खाते पितांबर श्रवणी हार गळा खाते पितांबर. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सुख. पाहिना त्रिमुख आवडी, पाहिना त्रिमुख आवडिये, तुळसीहार गळा कासे पितांबर, तुळसीहार गळा कासे पितांबर पायी तुळसीहार. जय जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय माई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, पंढरीची वारी आहे माझ्या घरी. आणि का ना करी तीर्थव्रत, तीर्थव्रत आणि कनाकारी तीर्थव्रत तीर्थव्रत रे तीर्थव्रत. व्रत एकादशी करीन उपवास. व्रत एकादशी करीन उपवास. गाईन अहर्निशी मुखी नाम मुखी नाम. गाईन अहर्निशी मुखी नाम मुखी नाम. गा लिंग देखिले लिंग देखिले लिंग देखिले लिंग देखिले लिंग देखिले लिंग ले त्रिभुवनी तिन्ही लोके विस्तारिले. त्रिभुवनी तिन्ही लोके विस्तारिले. त्रिभुवनी तिन्ही लोके विस्तारिले. लिंग देखिले त्रिभुवनी तिन्ही लोके विस्तारिले. मेघधारे सपन केले मेघधारे सपन केले मेघ केले. तारा पुष्पीवर पूजिले तारा पुष्पीवर पूजिले. इले चंद्र फळ म्यावाईले चंद्र फळ म्याईले चंद्र ओवाळी ते रवी दीपे ओ आहा लिंग देखिले लिंग देखिले लिंग देखिले लिंग देखिले लिंग देखिले लिंग देखिले हे भवानी तुम्ही लोके तारिले, भवानी लोके तारिले, भवानी तुम्ही लोके तारिले. लिंग
कर्म हाच एक धर्म आहे. आपलं कर्म काय आहे तर सृष्टीचं संवर्धन करणं आणि ह्या धर्माशी आपण गद्दारी करू नये. मग सृष्टीला, या पर्यावरणाला घातक ज्या गोष्टी आहेत त्याला आपण विरोध केलाच पाहिजे, त्याला आपण विरोध केलाच पाहिजे. मग संवर्धनासाठी तुम्ही जागृत व्हा. झाडं लावताना आली तरी चालतील, पण झाडं तोडू नका, या सृष्टीला संपवू नका. कळकळीची विनंती आहे, अन्यथा या सृष्टीसोबत तुमचाही विनाश अटळ आहे, अटळ आहे.
बोलायचं तरी काय?
तरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असतील तर लाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे आपली चर्चा पूर्ण होईल, आपली चर्चा पूर्ण होईल. मित्रांनो, लक्षात आलं का? ही सृष्टी बघताय, ही सृष्टी समजताय, त्या सृष्टीचं संवर्धन करा. परत परत कळकळीची विनंती करतोय, परत परत मी कळकळीची विनंती करतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.